सागर बंगल्यावर येतो, घे माझा बळी अशी आक्रमक भाषा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बेछूट आरोप त्यांनी केले होते. त्याला देवेंद्र फडणवीस यांनी संयमी पण ठाम भाषेत प्रत्युत्तर दिले. नेमकं काय घडतंय मराठा आरक्षणाच्या निमित्तानं, आरोप प्रत्यारोप कसे रंगतायत, मराठा आंदोलनाला राजकीय रंग आलाय का, सर्वांचा आढावा घ्यायचा आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मराठा आंदोलनाच्या निमित्तानं राज्यातलं वातावरण जरा जास्तच तापलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील अत्यंत आक्रमक होत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. फडणवीसांवर त्यांनी बेछूट आरोप केलेत. काय म्हणणं आहे मनोज जरांगे पाटलांचं, काय आरोप केलेले आहेत बघूयात. मराठा आरक्षणात देवेंद्र फडणवीस आडकाठी आणतायत. मराठा आंदोलनात फूट पाडण्याचं काम फडणवीसांनी केलं. देवेंद्र फडणवीसांना माझा बळी द्यायचा आहे. मराठ्यांना टिकणारं आरक्षण त्यांना द्यायचंच नाहीये. माझा बळी हवाय तर मीच येतो सागर बंगल्यावर, घे माझा बळी. जरांगे पाटलांच्या या आरोपानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस काय उत्तर देणार याची उत्सुकता होती. त्यांनी संयम राखत यावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. काय प्रत्युत्तर दिलंय त्यांनी बघा. सागर बंगला हा सरकारी आहे, कुणीही सरकारी कामानिमित्त सागर बंगल्यावर येऊ शकतं, कोणाचीही अडवणूक नाही. मात्र मनोज जरांगे पाटील कोणत्या निराशेतून बोलत आहेत, त्यांना कोणती सहानुभूती हवी आहे ते माहीत नाही. ते जे बोलले, त्यांनी जे आरोप केले ते बिनबुडाचे आहेत, धादांत खोटे आहेत, हे त्यांनाही माहिती आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. मराठा समाजासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं असाही प्रश्न उपस्थित झालेला होता. त्यावर फडणवीस यांनी आपली भूमिका सविस्तरपणे मांडलेली आहे. ते म्हणाले, मी मराठा समाजासाठी काय केलं असा सवाल ते करतात, पण मी सारथी अण्णासाहेब पाटील महामंडळाची सुरुवात केली, मराठा आरक्षण हायकोर्टात टिकवलं, त्यामुळे कोणी बोलला म्हणून मराठा समाज विश्वास ठेवेल असं म्हणणारा किंवा मानणारा मी नाही. जी स्क्रिप्ट आतापर्यंत उद्धव ठाकरे, शरद पवार साहेब बोलत होते तीच स्क्रिप्ट ते का बोलत आहेत हा प्रश्न आहे. काही अंदाज आम्हालाही आहेत, आम्ही तो मुद्दा योग्य वेळी बाहेर काढू. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन लागेल ते सर्व करेल, अशी ग्वाहीच देवेंद्र फडणवीस यांनी या निमित्तानं दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं, आपला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळला अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी मदत करण्याचं धोरण सरकारनं स्वीकारलेलं आहे. राज्यात गुंतवणूक देखील येते. फडणवीस यांनी विरोधकांकडून पत्रकार परिषद घेतली गेली नसल्याची टीका देखील केलेली आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या आरोपांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील उत्तर दिलेलं आहे, प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणालेत, मनोज जरांगे पाटील प्रामाणिक भावना ठेवून या लढ्यात उतरले आहेत अशी आमची आधी भावना होती. शिंदे कमिटी केली, त्यानंतर सरसकटची मागणी आली, त्यानंतर सगळे सोयऱ्यांची मागणी आली, आता ओबीसी मधून आरक्षण द्या असं ते म्हणत आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्या मागण्या वेळोवेळी बदलल्या असं आमचं आता मत झालेलं आहे. मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून भेटायला गेलो. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा 56 आंदोलनं झाली, मराठा मोर्चे निघाले, त्यावेळी कोणालाही त्याचा त्रास झाला नाही. यावेळी मात्र काही घटना घडलेल्या आहेत. गालबोट लावण्याचं काम कोण करतंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तरुणांनी आता सावध राहिलं पाहिजे, असा स्पष्ट इशारा किंवा एकूण भूमिका एकनाथ शिंदे यांनी मांडली. पुढे ते म्हणतात की जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची लोकांसाठी भावना होती तेव्हा मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो, कुठलाही इगो ठेवला नाही, त्यांना भेटायला गेलो. आता मात्र त्यांची भाषा राजकीय वाटतीये, त्यांच्या बोलण्यातून राजकीय वास येतोय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल असं बोलणं ही आपली संस्कृती नाहीये, महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. हे त्यांना कोणी बोलायला लावतंय का ते पाहावं लागेल. महाराष्ट्र हे सहन करत नाही, आमच्या संयमाचा अंत पाहू नका, असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा वरचेवर आता तापताना दिसतोय. 10% आरक्षण दिल्यानंतर आता मनोज जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन मागे घ्यायला हवं, खरं तर ते करूच नये या मताचे आम्ही आहोत असं सरकारनं आधीही सांगितलेलं आहे. पण सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होत नाही तोवर माघार घेणार नाही अशी भूमिका आंदोलकांची आहे. आता यावर काय तोडगा निघतो हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.